नमस्कार मंडळी, तर आज बनवूया आंबट गोड तिखट चवीची चटपटीत अशी ही बोरोनी. असं पाहिलं तर याला उपवासाचा पदार्थ म्हणतात, पण एरवी देखील आपल्याला जर चटपटीत खाण्याची इच्छा असली तर अशी चटपटीत बोरोनी करायला काही हरकत नाही. मुळातच ही वाळलेल्या बोरांपासून बनवतात. तर अशा प्रकारे बोरं मी घेतलेली आहे एक वाटी भरून आणि चवीला ही बोरं थोडी आंबट आहेत. तर सगळ्यात आधी आपण ही बोरं निवडून घ्यायची, स्वच्छ करायची आणि मग याचा वापर करायचा. तर बोरं निवडून झाल्यानंतर मी याला अजून एकदा पाण्याने धुवून घेतलं आणि मग याचा आपण वापर करूया.
तर अशी ही स्वच्छ झालेली बोरे आपण आता भिजत घालणार आहोत. तर गरम पाण्याचा वापर करत आहोत, त्यामुळे तीस मिनिटे जरी भिजली तरी ही आरामात छानपैकी मऊ होतात. तर आता जेवढं पाणी यात बसेल म्हणजे व्यवस्थित बोरं डीप होतील एवढं पाणी टाकायचं आणि यावर झाकण ठेवायचं आणि जसे तीस मिनटं होतील तसे आपण हे चेक करूया. तर तीस मिनटानंतर तुम्ही बघू शकता बोरं किती छान फुलून आलेली आहेत, म्हणजे अशी मोठी मोठी झालेली आहे आणि बऱ्यापैकी ही सॉफ्ट झालेली दिसतात. तर आता ही बोरं आपल्याला शिजवून घ्यायची आहे, त्यासाठी आपण कुकरचा वापर करूया. तर कुकरमध्ये पाण्यासोबतच ही बोरं आपण टाकून घ्यायची आणि आता आपल्याला यामध्ये टाकायचा आहे गूळ. तर गूळ किती प्रमाणात टाकायचा, तर इथं मी अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. म्हणजे ज्या वाटीच्या मापाने आपण बोरं मोजली त्या वाटीच्याच मापाने हा अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे. तर मंडळी इथं बोरं आंबट गोड किंवा तुम्हाला बोरणी कशी हवी आहे यानुसार गूळ तुम्ही वापरू शकतात आणि तेवढंच पाणी देखील आपल्याला टाकायचं आहे. पाणी कमी जास्त देखील टाकू शकतात, कारण घट्टपणा आणि किती पातळ पाहिजे यावर देखील पाण्याचा वापर आपण करतो. आता कुकर आपण लॉक करून घेऊया आणि मंद आचेवर तीन शिट्या आपण याच्या काढून घेऊ. तीन शिट्या झाल्यावर कुकर थोडं थंड होऊ द्यायचं आणि मग कुकर उघडल्यावर आपल्या लक्षात येतं की बोरं छानपैकी शिजलेली आहेत, मऊ झालेली आहेत. हाताने जरी दाबून पाहिलं तरी आरामात ही दाबली जातात आणि अगदी सॉफ्ट ही आपल्याला जाणवतात. आणि गुळाच्या पाण्यात ही बोरं शिजलेली असतात, त्यामुळे चव याची एकदम भारी झालेली असते. आता हलकं हलकं याला मॅश करायचं, म्हणजे याच्या ज्या गिठोड्या आहेत त्या थोड्या बाजूला होतात. आता मी हा कुकर गॅसवर ठेवलेला आहे, यामध्ये आधीच आंबट गोड अशी चव आलेली आहे. आता थोडं पाव चमचा मीठ आणि पाव चमचा तिखट टाकून अजून चटपटीत आपण याला बनवूया. म्हणजेच मुळात याची चव आंबट गोड तिखट अशी चटपटीत होते. तर फक्त इथं आपल्याला हाय गॅस फ्लेम करून एक मोठी उकळी आणायची आहे, म्हणजेच आपण नंतर तिखट आणि मीठ टाकलं त्यामुळे ही उकळी आणणं गरजेचं आहे. आणि शिवाय थोडं पाणी जर जास्त झालेलं असलं तर उकळीमध्ये हे पाणी निघून जातं. तर अगदी झटपट आणि मस्त चटपटीत अशी बोरणी आपली तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा. तर आता सर्विंग बाउलमध्ये आपण हे काढून घेऊ. आणि एक महत्त्वाचं म्हणजे जसजशी ही बोरणी थंड होत जाते तस तसा घट्टपणा याला येत जातो आणि चव देखील अप्रतिम अशी याची होते. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला आजची ही चटपटीत तिखट गोड आंबट चवीची बोरोनी? नक्कीच आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया कळवा व आर आर cooking मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.